नमस्कार. अर्थातच मी कांबळे संदीप. शिक्षक भरतीच्या अनुषंगानं सध्या आपण पसंतीक्रम देण्याची कार्यवाही सुरू करतोय, सायमल्टेनियसली लॉक पण करतोय. हे सगळे घडामोडी सुरू असताना काही शिक्षक भरतीच्या सुरुवातीच्या काळापासून जेव्हा माध्यम माध्यम असा वाद निर्माण झाला होता, समज गैरसमज या अनेक गोष्टी बऱ्याच वरच्या टोकापर्यंत पोहोचल्या होत्या. अगदी आंदोलनामध्ये सुद्धा या मागण्या घेऊन दोन्हीही बाजूनं आंदोलनं छेडण्यात आलेली होती. आपापल्या पद्धतीनं त्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न लोकशाहीच्या मार्गाने शिक्षण आयुक्त कार्यालयाकडे किंवा शासन दरबारी, त्यासोबतच लोकप्रतिनिधी माध्यमाच्या माध्यमातून मंत्रालय स्तरावर सुद्धा त्या पद्धतीचा पाठपुरावा करण्यात आलेला होता. मात्र इंग्रजी माध्यम, सेमी माध्यम असे अचानकपणे निर्माण केलेली पदं, त्यासोबतच अनेक वर्षापासून इंग्रजी माध्यमाची होत नसलेली भरती, त्या अनुषंगाने NEP जो काही नवे शैक्षणिक धोरण होते त्या अनुषंगाने निर्माण करण्यात आलेली पदं, शिक्षक भरती कोर्टात कुठे अडकू नये या कारणानं साधन व्यक्तीची पदभरती जी होती त्याला समितीचा अहवाल येईपर्यंत देण्यात आलेली स्थगिती किंवा त्याला बाजूला ठेवून सुरू करत असलेली शिक्षक भरती, हे सगळी प्रकरणं सुरू असताना अचानकपणे 2-4 दिवसापूर्वी एक संभाजीनगर खंडपीठामध्ये मुंबई हायकोर्टाचं जे खंडपीठ आहे या ठिकाणी याचिका टाकण्यात आली. संतोष मगर सर यांच्यामार्फत याचिकाकर्ते मुख्य संतोष मगर सर आहेत, जे की इंग्रजी आणि सेमी या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये जवळपास 2500 अशी पदं आणि सेमीला जवळजवळ 1500पेक्षा अधिक पदं गेलेली होती. या ठिकाणी शिक्षण आयुक्त कार्यालयातनं शिक्षण आयुक्तांचं जे 28 जानेवारीला एक पत्र निर्गमित करण्यात आलं होतं, त्या अनुषंगानं प्रत्येक जिल्हा परिषदला CEOच्या मार्फत युवनच्या DYD प्रति असं जे पत्र होतं त्या माध्यमातून ज्या ज्या सेमीच्या शाळा आहेत तिथल्या पटसंख्या, घोषवारा, शिक्षक आणि मंजूर पदे आणि उपलब्ध पदे या सगळ्या गोष्टीचा बाबीचा घोषवारा घेण्यात आलेला होता. त्या अनुषंगानं ते जे पत्र होतं त्या पत्राला चॅलेंज म्हणून संभाजीनगर हायकोर्टामध्ये संतोष मगर सरांनी त्या ठिकाणी याचिका टाकलेली होती. त्याची सुनावणी एकदम फास्ट ट्रॅकमध्ये तात्काळ जलदरित्या प्रकरण बोर्डावर आलं.
आणि शुक्रवारी त्याची सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की शिक्षक भरतीच्या ज्या काही जाहिरातीचं पसंतीक्रम सुरू आहे, त्याची अंतिम मुदतवाढ 12 तारीख असल्याकारणानं सेमीच्या शाळेवर जे काही इंग्रजी माध्यमांच्या मुलांना पसंतीक्रम देण्यात येते, त्या ठिकाणी मराठी माध्यमाचे मुलंसुद्धा पात्र असतील. तर मराठी माध्यमांच्या मुलांना आता त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. तर आता त्या कोर्ट केसची जी काही केस होती ते पब्लिश झाली नाही किंवा आपल्यापर्यंत पोहोचली नाही. या कारणानं आता अगदी त्या मराठी माध्यमाची मुलं म्हणजे सगळेचे सगळे पात्र आहेत का, जी कोर्टामध्ये कोर्ट केस केलेली, याचिका केलेली मुलं होती ती पात्र आहेत? या संदर्भामध्ये सध्याच्या स्थितीला अजून काही सांगता येत नाही. मात्र शासनाकडनं जे काही पुढील सुनावणी आहे ते 11 मार्चला आहे. तोपर्यंत शासनाकडनं त्याच्यामध्ये काय शपथपत्र देण्यात येते, काय म्हणणं मांडण्यात येते, हे बघणं महत्त्वाचं आहे. दुसऱ्या बाजूला इंग्रजी माध्यमाची मुलं अजून त्याच्यात CA करतात का, हे पण बघणं महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना शिक्षक भरतीला कुठेही आता सध्या तर सध्याच्या स्थितीला तरी स्टे नाही आहे. मात्र भविष्यामध्ये काही गोष्टी नाकारता येत नाहीत. खरंच शिक्षक भरतीला पुढील काही अडथळे निर्माण होतात का, हे मात्र सध्याच्या स्थितीला प्रश्नचिन्ह निर्माण झालेले असले तरी सध्याच्या स्थितीला मात्र सगळं काही सुरळीत आहे. पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच काही शिक्षक भरतीवर अशी अडचणी निर्माण होऊ शकतात का, अशी शंका निर्माण झालेली आहे. तर सध्याच्या स्थितीला पसंतीक्रम आपलं 9 ते 12 तारखेपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. लॉक करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी आपण लॉक करून घ्यावं. अजून जर पुढील काही त्या संदर्भात जास्त माहिती मिळाली तर नक्कीच मी तुम्हाला कळवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तूर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. आपल्या Sandeep kamble official चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.